जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी ग्रामविकास या पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत घरकुल योजनेचाही आढावा घेण्यात आला. मिळालेले लाभार्थी यात तफावत असल्याचं मंत्री गोरे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न केला. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे गोरे यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांवर ताशेरे उडवले. ठाणे जिल्ह्यातील शहापूर, मुरबाड, भिवंडी, कल्याण आणि अंबरनाथ या तालुक्यांमध्ये ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत केंद्र आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजना राबवण्यात येत आहेत. ग्रामीण भागात जे कुटुंब कच्च्या घरात राहतात त्यांना पक्कं घर मिळावं, त्यांचं जीवनमान उंचवावं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी ठाणे जिल्ह्याला 18,248 घरकुलांचं उद्दिष्ट दिलं आहे. त्यापैकी 17,975 लाभार्थी घरकुलांसाठी पात्र झाले असून त्या लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा झाला असल्याची माहिती प्रकल्प संचालक छायादेव शिसोदे यांनी बैठकीत दिली. तसंच 8,000हून अधिक लाभार्थ्यांना दुसरा हप्ता देखील देण्यात आला असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावर मंत्री जयकुमार गोरे यांनी पहिला हप्ता दिलेल्या लाभार्थ्यांपैकी किती घरकुलांची कामं सुरू झाली अथवा सुरूच झाली नाही याची माहिती विचारली असता प्रशासनाकडून कोणतंच अपेक्षित उत्तर देण्यात आलं नाही. तसंच मनुष्यबळाचं मस्टर तयार करण्यात आलं का असा सवाल देखील उपस्थित केला. परंतु प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यामुळे मंत्री गोरे यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली.
त्यासोबत खास करून आदरणीय नरेंद्र मोदीजींनी सर्वांसाठी घरं प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असं महाराष्ट्र सरकारनं काम या विभागात चालू आहे. देशाच्या इतिहासामध्ये एका राज्याला एका वर्षात 30 लाख घराचं उद्दिष्ट कधी मिळालं नव्हतं. ते उद्दिष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून मिळालं आणि ते उद्दिष्ट मिळाल्यानंतर विक्रमी वेळेमध्ये त्या पहिल्या टप्प्यातल्या 20 लाख घरांची मान्यता देण्याचं काम केलं आणि त्याचवेळी देशाच्या इतिहासामध्ये एका क्लिकवर 10.5 लाख घरांना पहिला हप्ता देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून झालं.